नमस्कार, मी खुशी स्वागत करते आपलं K P products कंपनीमध्ये. आज आपण बघणार आहोत KhichiyaMachine. चला तर बघूया खिचिया मशीनचं वर्क कसं असतं आणि कशी चालते. ही आहे KhichiyaMachine. या मशीनमध्ये आपल्याला तांदळाची, नागलीची आणि कुरडईची खिची घेऊ शकतात. आपल्या मशीनमध्ये गॅस कनेक्शन आणि इलेक्ट्रिसिटी या दोन्हीचा वापर लागतो. मशीनला एक एच पीची मोटर असते आणि एक एच पीचा गिअरबॉक्स असतो. आपल्या मशीनमध्ये एका तासाला दहा ते पन्नास किलोपर्यंत आपण प्रोडक्शन काढू शकतो. या मशीनचे पातेले एस एसचे असतात आणि आपल्या मशीनमध्ये आपण पातेले पण चेंज करू शकतात, जेणेकरून तुम्हाला दुसरी मशीन घेण्याची गरज पडत नाही. तर आज आपण खिचिया मशीनमध्ये तांदळाची खिची घेणार आहोत, तर बघूया खिची कशी घेतात. खिची रेडी करण्यासाठी आपण इथे चार किलो तांदूळ घेतले आहेत. इथे आपण काही मसाले घेतले आहेत, तीळ, ओवा, पापड खार आणि जिरा. आता हे सगळं तुम्हाला आम्ही मिक्स करून दाखवू. खिची रेडी करण्यासाठी आपलं चार किलोचं जे पीठ होतं त्या हिशोबाने आपण चार लिटर पाणी याच्यात टाकलं आहे. आता पाणी गरम होईल, मग आपण त्याच्यात मसाले ॲड करूया. आपलं पाणी दोन मिनिटं शिजल्यानंतर आपण हे मसाले ॲड करूया. याला थोडंसं शिजल्यानंतर आपण याच्यात थोडं थोडं करून आपल्या तांदळाचं पीठ टाकू. आपण बघू शकतो आता आपला पा-, मसाला जो आहे तो पूर्णपणे शिजून गेला आहे. आता आपण याला थोडं थोडं करून आपले तांदळाचे पीठ टाकूया. आपण गॅस स्लो करून याला पाच दहा मिनिटं शिजू देऊया. चाळीस मिनिटं आपण याला शिजू दिलं. आता बघू आपण आपले पीठ शिजले की नाही. बघू शकतात आपले पीठ एकदम प्रॉपरपणे शिजून गेले आहे. आता आपण याला खिची देऊया. सर्वात अगोदर आपण स्विच ऑफ करूया. स्विच ऑफ केल्यानंतर स्विच स्विच ऑफ केल्यानंतर आपण खिची देऊ त्याला. आपली खिची बाहेर नको येण्यासाठी आपण याला लॉक करतोय. आता आपण हे केल्यानंतर आपलं स्विच ऑन करूया. तर अशा प्रकारे आपली खिची रेडी होत आहे.
आता आपण दहा मिनिटासाठी आपली खिची रेडी होण्यासाठी याला सोडून देऊया. बघू शकतात आपण दहा पंधरा मिनिटं शिजवल्यानंतर आपली खिची एकदम रेडी आहे प्रॉपरपणे. तर हा होता आजचा आपला KhichiyaMachineचा डेमो. अशाच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा. मशीन बुक करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.